नमस्कार, आपण बघत आहोत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा.
निधन वार्ता, अत्यंत दुःखद घटना. श्री सोपीनाथ महाराज विद्यालय येवता बंदी, तालुका कारंजा लाड, जिल्हा वाशिम येथील मुख्याध्यापक श्री गजानन शिवराम गवई यांचे रात्री दोन वाजताच्या सुमारास हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले असून खूप मोठा आघात झाला आहे. आम्ही त्यांच्या दुःखात सहभागी असून त्यांना महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघटना पदाधिकारी व सदस्य धुमाकूळ महाराष्ट्र टीव्ही न्यूज चॅनल ग्रुप अवगण परिवार यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. गुरुदेव त्यांच्या कुटुंबियांना दुःखातून सावरण्याची शक्ती देवो, तसेच त्यांच्या आत्म्यास शांती लाभो, हीच गुरुदेव चरणी प्रार्थना. दिलीप अवगण पाटील, महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघटना, मंगरुळपीर तालुका प्रमुख. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.